तर राम राम मंडळी, कसे तुम्ही? बरे आहेत ना? आजच्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आज आपल्या किचनमध्ये काय बनतंय तर तुम्हाला आज युनिक असं आपण भाजी बनवून दाखवणार आहे आणि एकदम मस्त पेशाची घरगुती, म्हणजे नॉनव्हेज खाणारे जे असतं त्यांच्यासाठी आज मस्तपैकी आपण एक भाजी बनवणार आहे. त्याचं नाव आहे, तुम्हाला पुढं कळलंच. तर आज आपण बनवणार आहे मस्तपैकी सुकट. ही अशी सुकट घेतली आम्ही, थोडीशी सुकट घेतली, जास्त काय घेतलं नाही कारण आपण दोघंच आहे आम्ही, त्यामुळे आम्ही काही कमी घेतलेलं आहे सुकट. ठीक आहे, आता आपण पहिले तर सुकट भाजून घ्यायची मस्तपैकी. भाजून घेतल्यानंतर एकदम कुरकुरीत झाली पाहिजे, मग त्यानंतर आपण करायचं. चला आपण दाखवतो प्रोसेस कशी आहे कशी नाही. तर मित्रांनो, आता आपण केलेला आहे गॅस मस्तपैकी चालू आणि कढई ठेवलेला आपण बारकी, आणि आता आपण टाकायची सुकट आणि आज करायचं आता हे फ्राय मस्तपैकी कडक अशी फ्राय करायची. त्यानंतरच आपण मस्तपैकी हिला धुवायची वगैरे. आमच्यामध्ये जसे आम्ही बनवतो तसे तुम्हाला आम्ही दाखवणार, जसं मला येते तसं दाखवणार. तर काय चुकलं विकलं असेल तर कमेंट करून सांगा मित्रांनो, काय चुकीचं असेल तर. चला आपण बघू आता कसं होतंय कसं नाही तर. तर मित्रांनो, आपण मस्तपैकी अशी कुरकुरीत भाजलेले, आवाज पण येत असेल बघा, एकदम अशी मस्तपैकी भाजलेलं आहे. आणि याच्यानंतर आपण धुवायचं आता. हो, तर मस्तपैकी असं आहे. आता आता आपण घ्यायचा कांदा भाजून. तर मित्रांनो, आता आपण कांदा टाकला भाजायला. मग कांदा पण मस्तपैकी भाजून घ्यायचा, एकदम भारी असं भाजला पाहिजे. तेलात नाही पहिला भाजायचा, त्यानंतर तेलात भाजायचा. तर आता आपण पहिल्यांदा हे टाकलेलं आहे असं मस्तपैकी एकदम भारी. आता आपण टाकायला त्याच्यात थोडंसं तेल, थोडंसं तेल टाकलं, जास्त नाही तेल, कारण जास्त तेलकट खायचं नाही. हे आता तेलामध्ये थोडंसं तळून द्यायचं, तो टमाटा आपण घेऊ धुवून. हे आपलं टमाटा आहे, त्याला घ्यायचं आता मस्तपैकी आपण धुवून. हे बघा टाकलं मी आता पाणी, एक टमाटर आणि एक कांदा, दोन्ही वस्तू आपल्या. आता हे आपण घेतलं धुवून, दोन म्हणजे असंच आपण घ्यायचं. तर आता आपण टाकायला लागलो मस्तपैकी टमाटर, धुलेला टमाटर टाकतोय. जे आपण गरम केलेले होते सुकट, ते आता आपण धुवायचे मस्तपैकी, कारण त्याच्यात काहीतरी शास्त्र आहे, मला नाही माहीत. मस्तपैकी आपण धुतोय आता. अजून थोडं पाणी टाकतो आणि मस्तपैकी असं धुतो. आणि आता टाकायचे आपल्याला ते. तर आता मी टाकले सुकट मित्रांनो, आणि कुठून कुठून व्हिडिओ बघता तेवढं नक्की सांगा, आणि तुमच्या भाषेमध्ये याला काय म्हणतात तेवढं सांगा. आमच्या सातारच्या भाषेमध्ये सुकट बोलतात त्याला.
तर तुमच्याकडे काय म्हणतात तेवढं कमेंट करून सांगा मित्रांनो. तर मित्रांनो आता मस्तपैकी आपण केलेलं आहे मिक्स आणि एवढं बाहेर झालं ना बोलू नका. आता याच्यात टाकायचं आपण नमक, मीठ, चटणी, सगळं काय असेल तेवढं टाकायचं. आता पदार्थ चवीनुसार मीठ टाकायचं मित्रांनो, तुम्हाला जेवढं लागतं तेवढं. आम्हाला एवढं लागतं मी तेवढं टाकणार, जास्त टाकणार नाही. खराट झाला का खावटत नाही, पण आळणी खावं वाटतं. जेवढं लागेल तेवढं मी टाकणार. मीठ घेतो हलवून. चटणी टाकली, आता घेतो हलवून मस्त. टमाट्याचं आणि तेल मिक्स झाल्यानंतर पाणी सुटायला लागलं, मस्त असं वास यायला लागला, तोंडाला पाणी येईल बघा मित्रांनो. बघा कसं आहे, आहे का नाही भारी. आता यात थोडंसंच पाणी, लय नाही टाकायचं, थोडंसंच पाणी टाकायचं, एकदम थोडंसं पाणी टाकायचं मित्रांनो आपण, कारण ही बॅचलर लोकांनाच बनव म्हणजे जे आपलं म्हणतात ना त्यांना बनवायला काय कंटाळा येत असेल तर हे चटपट बनणारी वस्तूच आपण दाखवतो. भारी आहे ना बघावं, घरगुती यायला बाहेरचं खाण्यापेक्षा हे बेस्ट आहे ना, एकदम भारी वाटतं. आमच्या इकडं असंच करून खातात बाबा, तुमच्याकडे कसे खात्यात तेवढं आम्हाला सांगा कमेंट करून. काय चुकलं असलं तर घ्या माफी करून. तर आता याला उकळू द्या, पाच मिनिटात उकळतंय. उकळलं का त्यानंतर आपण कोथिंबीर वगैरे सगळं टाकायचं.
मला वाटत असेल की मी असल्या काय पद्धती नवीन नवीन दाखवत आहे, तर कसं बॅचलर लोक असतात, पुणे मुंबई पुण्याला शिक्षणासाठी कामासाठी आपण येत राहतो, तर आपण छोटीशी वस्तू ज्याला नॉनव्हेज खायचं असेल तर त्यांनी ज्या गावासाईडला सुकट ही भरून लई ठेवलेली असते सुकट, मग ती घ्यायची, दोन मिनिटाचं काम, कांदा एक टमाटर आणि झालं, पाण्यासारखं बनवून आपण खाऊ शकतो. आणि ते आमच्या तिकडे असेच खात्यात, मग कशी लागते कशी नाही तर ते आपण सांगूच त्याला, पण तुम्ही बी बनवून ट्राय करून बघू शकता की कसं आहे कसं नाही होतं ते. त्यासाठीच आपलं छोटंसं आणि असंच आपले ब्लॉग येत राहतात की खायचं सगळं, आणि आपण खायचंच आता बनवतो आजकाल, त्याच्यामुळे आपण सगळं खायचंच टाकतो. बघू आता.
तर मित्रांनो आता उकळायला लागले, मस्तपैकी उकळले आता, आणि शिजून द्यायचं थोडंसं. आता गॅस जरा कमी करायचा आणि जरा शिजून द्यायचं मस्तपैकी, कट वगैरे आला पाहिजे. आणि त्यानंतर आपण टाकायचे वरून कोथिंबीर. कोथिंबीर टाकलं थोडंसं हे होऊन द्यायचं. आता जरा सध्याला आलं आहे बऱ्यापैकी आपापल्या पद्धतीने ते शिजत शिजू द्या. टमाटा कांदा स्टार्ट.
अशी वरनं कोथिंबीर टाकायची म्हणजे जरा चव भारी येते. चव म्हणजे दिसायला बी भारी दिसते आणि खाऊ वाटतं लय. सगळ्याला खाऊ वाटतं म्हणा, तसं काय नाही, खायचाच प्रकार आहे तर खाऊ वाटणारच है ना. मग तर आता आपण हे केलेलं आहे सगळं ओके. आणि त्यानंतर आता याला थोडंसं उकळून द्यायचं, कोथिंबीर वगैरे सगळं जरा मिक्स होईल. आणि त्यानंतर आपण घ्यायचं आता जेवायला. आता जेवायचा टाईम आपला होत आलेला आहे. तर मित्रांनो आम्ही ताटात घेतले वाढून आता, आणि आता आम्ही जेव्हा बसतोय. कसं झालं पप्पा? चांगलं झालंय. तर पप्पानं आपले केले सुरुवात, आता मी करतो सुरुवात. घेतो खाऊन, मस्त झालं असेल. तुम्ही बी करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. असेच खायचे व्हिडिओ आपल्यामध्ये बनत असतात.